आता पाल्हे पुलाचा नंबर. आधी नांगरवाडी, त्यानंतर सोमवारी वढाव येथील साकव कोसळला. आता पाल्हे पुलाचा नंबर लागेल की काय, अशी कमकुवत अवस्था या पुलाची झाली आहे. रात्री अपरात्री हा पूल कोसळून महाड येथील सावित्री पूल दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची भीती आहे. या पुलावरून राजरोसपणे अवजड वाहतूक सुरू असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाला काहीच सोयरसुतक नसल्याचे चित्र दिसत आहे. पावसाळ्यात अलिबाग नागाव दरम्यान असणारा बेली पूल कमकुवत असल्याने तेथे अवजड वाहतूक बंद करण्यात आली. त्यामुळे नागाव, रेवदंडा आणि मुरुड तालुक्याला जोडणारा सहाण बायपासवरील पाल्हे पूल एकमेव मार्ग असल्याने वाहतुकीचा सर्व भार या पुलावर पडत आहे. दरम्यान हा पूल कमकुवत असल्याचे खुद्द कार्यकारी अभियंता मोनिका धायतडक यांनी सांगितले असून पुलाची दुरुस्ती करण्यात येत आहे असेही त्यांनी सांगितले. आज पाच महिने होत आले तरी पुलाची दुरुस्ती झाली नाही. सद्यस्थितीत पुलाच्या खालील लोखंडी सळ्या बाहेर आल्या आहेत. तीन पिलरची डागडुजी करण्यात आली आहे. अद्याप तीन पिलरचे काम बाकी आहे. त्यातील एक पिलर अक्षरशः वाकला आहे. बांधकाम विभागाची बेफिकिरी, निष्क्रियता आणि कंपन्यांच्या ओव्हरलोड वाहनांमुळे वढावचा पूल कोसळला. तसाच धोका पाल्हे पुलाला आहे. पाल्हे पुलाची एवढी कमकुवत अवस्था असताना देखील अधिकारी अजूनही याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. दरम्यान कमकुवत झालेल्या पुलावरून एस टी बस सुरू करून बांधकाम विभाग नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. या पुलाची दुरुस्ती होणार तरी कधी, या प्रश्नाचे उत्तर देणे कार्यकारी अभियंता मोनिका धायतडक यांनी टाळले. त्यामुळे पाल्हे पुलावर मोठी दुर्घटना झाल्यास त्याला बांधकाम विभागाचे अधिकारी जबाबदार असतील, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी व्यक्त केली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.